मामा मृत्यू प्रमाणपत्र काढायचं आहे.
अहो मावशी, मृत्यू प्रमाणपत्र मेल्यावर भेटत.
मग त्याच्यासाठी मरू का मी आता?
तुमचं काय आहे बोला.
लाडकी बहीण योजनेचा फारम भरायचा आहे.
तुम्ही मेंदूत पांगळे गो.
म्हणजे?
अहो ही योजना फक्त महिलांसाठी आहे. को तुमच्या बायकोला दोन नवरे होते का?
ए झाकण झुल्या, माझ्या बायकोला एकच नवरा आहे मी. अहो उठा ना, काय झोपले कुंभकर्णावानी? काय काऊन गळे काढू राहिली? अहो लवकर उठा, मला फारम भरायचा आहे. फारम? कशाचा फारम? आमदार खासदाराच्या निवडणुकीला उभं राहू राहिली का? अहो आम्हाला मुख्यमंत्र्यांना पंधराशे रुपये महिना चालू केला, नवीन योजना आणली बहीण माझी लाडकी, त्याचा फारम भरायचा आहे. वा रे वा सरकार, सगळ्या योजना बायासाठीच. बसमध्ये बायाला पन्नास टक्के सूट, लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये फक्त बायालाच. मग आम्हाला काय आहे? सरकार तुमच्यासाठी बी एखादी योजना काढन ना. काढलीच पाहिजे सरकारने आमच्यासाठी एखादी योजना, त्याचं नाव ठेवलं पाहिजे भाऊ माझा भाड खाऊ. ते सगळं जाऊ द्या, आधी मावा फारम भरून द्या. दे पैसे फारम भरायला. आता सध्याचे तुम्ही भरा पैसे, मावा पगार झाला की त्यातून काटून घ्या तुमचे पैसे. अहो तो या पगाराचं काही खरं आहे ते पडतो का नाही पडतो तर. मग हे सगळे लोक फारम भरवायले ते येडे आहे का? लोकांचं नाही माहित मला, पण तो हा मेंदू घुटण्यात आहे. ओय मयाशी ना जरा प्रेमानं बोला जा, नाही तर धमके दुरली मला. काय करशील तू? मी मुख्यमंत्र्याची बहीण आहे म्हणलं, आणि ती बी लाडकी. अहो इथं माझ्याकडे जहर खायला पैसे नाही, तो हा फारम भरायला कुठं आणू मी पैसे? माझ्याकडे आहे ना, आहे का तुझ्याकडे पैसे? पैसे नाही जहर आहे माझ्याकडे, आणू का चहात टाकून? बर जाऊ दे, पैसे भरतो मी, पण त्याला कागदपत्र बी लागते ना. कागद तर आहे आपल्या घरी, आणि पत्र आपल्या घरावरचे काढून न्या. देवा स्वर्गात जोड्या बनवायच्या टायमाला खेर खारमाल मायाच वाट्याला आलता का? काय झालं आता? कव तो डोकं दुखतं काय एखाद्या बारची ना? नाही बरोबर आहे, तुला डोकं नाही आणि तो डोकं दुखत नाही. जाता का नाही मग तुम्ही फारम भरायला? अव घुटण्यात मेंदू, त्याला कागदपत्र लागते, आधार कार्ड, राशन कार्ड, शाळाची टीशी. लगेच देते मी तुम्हाला ते कागद. आधी मला दात घसाडू दे, चहा ढोसू दे, मग पाय तू काय करायचं तर. सरकारनं ही स्कीम बयासाठी आणली आणि यात चुरडा माणसाचा उरायला. हो हे घ्या, हिच्यात राशन कार्ड आणि आधार कार्ड आहे. कव लगन जमवाच्या टायमाला आधार कार्डावरचा फोटो दाखवला असता तर तो संग कवाच लगन नसतं केलं म्या. फोटो काय दाखवायचं काम होतं, डायरेक्ट मला पाहिलं होतं ना तुम्ही. अव तो आता वा तोंडावर एक क्विंटल मेकअप ओतारेल होता ना, मेकअप लावून तर फसवलं मला. आता दुसऱ्या बारची पोरगी पाहायला गेलो ना तर पोरीला तोंड डोळ्याला लावणं पडन. आता दुसरं लग्न करायचं तुम्हाला? अव अवदासा, मला पोरगी पाहिली नाही, दुसऱ्याला कोणाला पोरगी पाहायला गेलो त्याची गोष्ट सांगू राहिलो मी. तो पानसटपणा बंद करा आणि जा फारम भरायला. अव याला शाळाची टीशी बी लागती, शाळा जायला होती का तू? तुमच्या वनी अंगुठा बहादर नाहीये, दहावी पास म्हणलं, कॉप्या करून झाली असन पास.
टीशी त्या झेरॉक्स वाल्याकून काढून घ्या ना. अव घुटण्यात मेंदू, टीशी शाळात भेटत असती. तू जिथे शाळा शिकेल तिथे भेटन तू टीशी. तो या भावाला फोन कर. मी नाही करत त्याला फोन. अरे हा, मी तर सर्वच होतो. तू तर ती टुंबी भांडणं करून येले तो या भाऊ भावजाई संग. काय म्हणी तू तो या भावाला? मरीन पण तो दारात पाणी ठेवणार. आता कशी कुटी गुतली? सातवीची टीशी आहे माझ्याकडं, ती चालन का? चालती दे.
राहुल काय चालू आहे?
चालू आहे भो, बायकोचा फारम भरायचा आहे, त्याचे तमाशे.
आयुष्य भो तुमची.
तू लगन उरायली म्हणून तुला आमची आयुष वाटू राहिली. एकदा तू उदे तो आज दरवाजा लावून नाही भांडे घासले तर नावाचा रावले नाही मी. ह हे घ्या मग टीशी. शामू भाऊजी तुम्ही कवाशी का आले?
आताच टपकलो मी.
तुम्ही भरला का तुमच्या मायचा लाडकी बहीण योजनेचा फारम?
हा कधीचा, माझ्या बापानच भरला.
पाव लोकायला फुकटचे पैसे म्हणलं की रातची झोप येत नाही, आणि तुम्हाला तर काही घेणं देणंच नाही त्या फारमशी. अहो श्याम्याला चहा पाणी ताण. शामू भाऊजी शंभर एक रुपये आहे का तुमच्याकडे?
कशाला लागत होते?
आसन तर दुकानातून वीस रुपयाचं दूध, चाळीस रुपयाची साखर आणि तीस रुपयाची पत्तीची पुडी आणा.
राहू द्या वहिनीच्या सोडला म्या.
कधीपासून?
आताच सोडला. पाच रुपयाच्या चहासाठी शंभर रुपयाला चंदन इट.
पहा ना शामू भाऊजी एक योजना सोडत नाही, कुत्र्यावानी टपेलाची कुठं बी, पण तुम्हाला काही घेणं देणंच नाही.
वहिनी तुम्ही तुमची लोकांसंग बराबरी नका करा जाऊ, लोक तुमच्यापेक्षा लय चांगले, तुम्हीच कुचित मनाचे.
ए भो, आता आमचे भांडण लावून देतो का? बायको तो एक पासपोर्ट फोटो दे. पासपोर्ट फोटो नाहीये, आपल्या लग्नाचा फोटो आहे, देऊ का? लग्नाचा फोटो कशाला, बॅनर छापायचा आहे का? अव उलट आपला लय फायदा आहे लग्नाचा फोटो दिला तर. काय फायदा आहे? लग्नाच्या फोटोत आपल्या दोघांची बी मुंडकी आहे, मग आपल्या दोघांना बी पगार चालू होईल ना. अव बिंडोक, मी बाई आहे का लेडीज आहे का मला पगार चालू व्हायला?
राहुल होऊ शकतो तुला बी लाडक्या बहीण योजनेचा पगार चालू.
कसा?
ये रिबी तर तू घरातले सगळे काम करतो, भांडे घासतो, धुणं धुतो, स्वयंपाक करतो. तुमच्यासारख्या बायको पीडितासाठी एक नवीन योजना येणार आहे, बायकोचा भाड्या.
तूच राहिला होता का आता? जा लवकर आणि फारम भरून या. हा जातो. चाल रे श्याम्या.
मी कशाला येऊ, मग थोडी काम आहे.
अरे नाश्ता करू घालतो ना.
हा चाल मग.
अरे बापरे किती गर्दी रे बाई.
अरे बया फुकटचा एक रुपया सोडत नाही.
अय चिल्लम चाटिया, तो बाप दुराला का आम्हाला पगार?
तू म्हणली म्हणलं म्या मावशी.
मावशी दिसते मी तुले? माझ्या गल्लीतले पोरं मला दीदी म्हणते. दीदी माफ करा आम्हाला, वाटलंच ते एखादी याच्या कानाखाली ठेवून द्या, पण अपमान न करू आमचा. गावात लय मान सन्मान आहे आम्हाला. तोंडाहून तर बिनलाजी दिसता तुम्ही.
झाला का रे भाऊ मग फारम भरणं?
ताई, तुमच्या आधार कार्डावर आणि टीशीवर वेगवेगळं नाव आहे.
अरे दलाला, नाव वेगळं वेगळं असलं म्हणून काय झालं? बाई तर मी एकच आहे, माझ्या नवऱ्याला दोन बायका थोडी आहे.
ताई, सरकारचे नियम कडक आहे.
मग मग फारम थंड आहे का?
ताई, तुम्ही नाव दुरुस्त करून आणा आधी.
अरे मी माय माय बापाचं माय नवऱ्याचं नाव इतकं मोठं केलं आणि तू म्हणतो नाव दुरुस्त करून आणा.
ताई, तुमचं नाव आधार कार्डावर आहे शकुंतला शनफड भांडखोर आणि टीशीवर आहे शकुंतला शनफड हरामखोर.
अरे मी भांडखोर आहे, म्हणजे मग आडनाव भांडखोर आहे.
ताई, तुम्हाला माहिती तुमचं आडनाव भांडखोर आहे, मला माहिती तुमचं आडनाव भांडखोर आहे, पण कॅम्प्युटरला माहित नाही ना तुमचं आडनाव भांडखोर आहे म्हणून.
मग सांग ना कॅम्प्युटरले मग आडनाव भांडखोर आहे म्हणून.
ताई, तुम्ही जा बर का दुसरीकडं, मला नाही भरता येत फारम.
मग भाकर खाल बसला का इथं? छप्पन दुकान आहे, दुसरीकडून भरून घेते मी फारम.
तुमचं काय आहे ताई?
मग मृत्यू प्रमाणपत्र काढायचं आहे.
अहो मावशी, मृत्यू प्रमाणपत्र मेल्यावर भेटत.
मग त्याच्यासाठी मरू का मी आता?
कशासाठी पाहिजे तुम्हाला मृत्यू प्रमाणपत्र?
लाडकी बहीण योजनासाठी.
मावशी, त्याच्यासाठी मृत्यू प्रमाणपत्र नाही, उत्पन्न प्रमाणपत्र लागतं.
लय मस्त ये लोक आहे तुम्ही तर. कधी म्हणता मृत्यू प्रमाणपत्र आणा, कधी म्हणता उत्पन्न प्रमाणपत्र आणा, उद्या म्हणता घरावरचे पत्र आणा.
मावशी, आम्हाला काय सांगता, सरकारला सांगा ना ते.
कुठे आहे सरकार? आणा माया पुढं, मग दाखवते सरकारले बी.
मावशी, तुम्ही उद्या या, आज तुमचा फारम नाही भरला जात.
काऊन?
नेट नाही चालू राहिलं.
मग त्या नेटलं पाणी पाच, भाकर खाऊ घाल, पण चालायला लाव.
मावशी, बिघडलं ते कॅम्प्युटर, बंद पडलं.
मग भंगारमध्ये इकून टाकणे ते कॅम्प्युटर.
मावशी, तुम्ही दुसरीकडे भरा फारम.
हा चालले, तसा बी पनोतीच दिसतो मला तू, डोनाल्ड ट्रम्पचा सावतर भाऊ.
तुमचं काय आहे बोला.
लाडकी बहीण योजनेचा फारम भरायचा आहे.
तुम्ही मेंदूत पांगळे गो.
म्हणजे?
अहो, ही योजना फक्त महिलांसाठी आहे.
अरे झाकण झुल्या, मले माझ्या बायकोचा फारम भरायचा आहे.
असं का? तुमचं आणि तुमच्या बायकोचं आधार कार्ड द्या मग.
हं, हे घ्या.
हम्म को तुमच्या बायकोला दोन नवरे होते का?
ए झाकण झुल्या, माझ्या बायकोला एकच नवरा आहे मी.
को तुमच्या आधार कार्डावर नाव आहे राहुल पाटील आणि तुमच्या बायकोच्या आधार कार्डावर नाव आहे चिंगी शांताराम हुलडा फुके.
अरे खेकड्या, ते तिच्या बापाचं नाव आहे.
तुमच्या बायकोच्या उत्पन्नाचा स्रोत काय आहे?
माया खिशातून पैसे चोरणं.
अहो, तुमची बायको काम काय करती?
माया संग भांडणं.
अहो, पैसे कमवासाठी काय काम करती तुमची बायको?
अहो पैशासाठीच तर भांडणं करती.
तुमची बायको शाळा किती शिकेले?
तुम्हाला काय करणं याच्या बायकोच्या शाळाशी? ट्युशनला नाही त्याच्याकडं.
अरे दुष्काळी हिरो, फारम मध्ये लिहून लागतं किती शाळा शिकेले तर.
तशी तर ती दहावी पास आहे, पण अक्कल खायापुरती नाही तिला.
अक्कलची सरकारला की घेणदेण शाळा शिकेल पाहिजे फक्त. वय किती आहे तुमच्या बायकोचं?
पस्तीस.
तुमचं वय किती आहे?
पंचवीस.
को तुमची बायको तुमच्यापेक्षा दहा वर्षांनी मोठी कस काय?
गंधुराची आहे ती, दुसरं लग्न होईल तिचं मायाशी.
हम्म, तुम्हाला बायको भेटत नव्हती वाटतं म्हणून गंधुराची केली.
करे बद दिमागाच्या, तुला काय करणे? गंधुराची असो नाही तर पळून जायला असो, तू तो काम करणं चुपचाप.
तुमचे कागदपत्र द्या इकडं.
हा घे.
लवकर भरा हो, घर जायचंय आम्हाला. घरी काय अंडे दे ना तुला? आमचं काम नसतं गुतेल ना, मग दाखवलं असतं तुले.
जाऊ दे रे.
अरे यार, नेटनी चालू राहिलं.
करे बिना गोळ्या तावाच्या निस्त्या चौकशी करू आला फारम भरायचा तर आता.
आता काय, उद्या या. चाल रे भाऊ घरी, आता उद्याचे नाही आपल्याला.
आले का? हा आणा इकडं मग पैसे. कोणते पैसे? मवा फारम भरला ना त्याचे दीड हजार रुपये आले असेल ना. अव बद्दी मखाचे फारमच नाही भरला. फारम नाही भरला मग तिथे जाऊन गोट्या खेळल्या का? अव नेट चालत नव्हतं. काहून नव्हतं चालत? नेटला ताप आलता. असं का? मग बरोबर आहे.
वहिनी तुम्ही कधी सांगितलं नाही तुम्ही दहावी पास आहे पण तुम्हाला अक्कलच नाही म्हणून.
कोणता मेला म्हणे असं?
राहुल म्हणे तिथं.
कव अक्कल नाही मले. आता स्वयंपाक बी तुम्हीच करा आणि घरातले सगळे काम तुम्हीच करा. खरे मस्त खुटी गुतली तो मई दहा दुश्मन पुरते पण तो सारखा मित्र नाही पुरत. तेले काय बोल राहिले? मले बोला ना मले. तुमच्या संग लग्न करून फसले मी. मी बी काही खुश नाही येतोय संग लग्न करून, मले बी फाशी घ्यायचा टाइम येले.
दोरी आणून देऊ का मग?
तू माझ्या नजरेच्या दूर होय हो, मी तर तो एखादा हातपाय तंगडच काढीन मी. अय चिंगे काय चालू आहे? काही नाही, या ना बसा. अहो मी हे सांगायला ते तुला लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटले का? तुम्हाला भेटले का? हा आजच आमच्या मेल्यानंतर फारमच नाही भरला, याला फक्त खायचं आणि हागायचं सांगा. हो मावशी, आज कोणालाच भेटले नाही लाडकी बहीण योजनेचे पैसे, आणि तुम्हाला कसे भेटले? माझ्या नवऱ्यानं काढून आणले आज माझे पैसे. खिसा मारला असेल तुमच्या नवऱ्यानं कोणाचा? चोर चोरटा दिसतो तुला मावा नवरा? तुम्हाला माहिती का तुमच्या खात्यातले पैसे तुमच्याशिवाय कोणीच काढू शकत नाही, मग तुमच्या नवऱ्यानं कसे आणले तुमचे पैसे काढून?
एस टी मध्ये पाकिट मारला असणार रे कोणाचं?
ए खेकड्या, तो घरच्याला बी असंच बोलतो का तू?
माझ्या घरच्या लोकांच्या घरी जाऊन लाव्या दुव्या नाही करत.
आमचा खानदानी धंदा आहे तो. तुम्ही जर उद्या मला फारम नाही भरला ना तर मी तलाक घेईन तुमच्या संग. उद्या कशाला घेती, आजच घ्या ना.
वकील पाहू का?
तर मंडळी हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि याचा पार्ट टू पाहिजे असेल तर कमेंट मध्ये लिहा पार्ट टू राहुल्या.
मोगैम्बो खुश हुआ.